उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाबद्दल वक्तव्य केल्याने राज्यभरात त्यांचा खाटीक समाज वतीने निषेध व्यक्त केला जात आहे. बोकडचा शब्द वापरून आमदार खोतकर यांनी खाटीक समाजाला आपल्या भाषणातून टार्गेट केल्याचे यावेळी दिसून आले. तत्पूर्वी अर्जुन खोतकर असे काय बोलले त्याकडे एक नजर टाकूया.
वाटलं नाही. मी काल एक गोष्ट सांगितली होती की एक बोकड असतो आणि तो बोकड खाटकाकडे गेला, समजा खाटकाला त्याला उद्या त्याचा कार्यक्रम करायचा, तर आज खाटीक त्याला खाऊ घालतो की बोकड हा ताजा तवाना राहिला पाहिजे. बोकड खुश होतो की यार आपल्याला खाटकाने खायला दिलं, चांगलं खायला दिलं आपल्याला, खुश होतो बोकड. पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तो खाटीक त्या बोकडावरती सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे.
आता याच बेजबाबदार वक्तव्याचा राज्यभरात खाटीक समाज वतीने खोतकर यांचा निषेध व्यक्त केला जात आहे. अमरावती शहरात सुद्धा विदर्भ खाटीक समाज सेवा वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर कडक कारवाईची मागणी करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार खोतकर यांचे आमदारकीचे पद रद्द करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
दिवसापूर्वी एकनाथजी शिंदे शिवसेना पक्षाचे जालना येथील आमदार श्री अर्जुनजी खोतकर यांनी आमच्या खाटीक समाजाबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर अभद्र अशी टिप्पणी केलेली आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की बोकड जो असतो त्या बोकडाला हे खाटीक लोक चांगलं खाऊ पिऊ घालतात, त्याच्यामुळे तो बोकड खुश होतो आणि पण वेळ आली म्हणजे त्या बोकडावर हा खाटीक सुरी चालवतो. म्हणजे थोडक्यात हे दाखवलं आहे त्यांनी की बा हे अमानुष लोक आहे, हे निर्दयी लोक आहे, हे क्रूर लोक आहेत आणि अशा या खाटकापासून सावध राहा, असा हा खाटीक आहे, याच्यापासून सावध राहा, अशा प्रकारची ती टिप्पणी केल्यामुळं महाराष्ट्र राज्यभर समस्त खाटीक समाजाच्या भावना दुखावलेल्या आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मल्हार. खरं तर आज माननीय रमेश भाऊ जाधव, घोलप आणि रांजणकर यांच्याशी माझं बोलणं झालं. काल एका राजकीय डिबेटमध्ये मी खाटीक समाजाबद्दल काही बोललो अशा प्रकारच्या भावना मला रमेश भाऊंनी या ठिकाणी सांगितलं. खरं तर मी माझ्या बोलण्यामध्ये खाटीक समाज हा उल्लेख केलाच नाही, तरीही खाटीक समाजाच्या भावना दुखावल्या असतील तर निश्चितपणे मी खाटीक समाजाची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. माझं बालपणच संपूर्णतः खाटीक समाजामध्ये गेलेलं आहे. ज्या समाजामध्ये वाढलो, ज्या समाजामध्ये वावरलो, त्या समाजाचा कधीही माझ्याकडून असा अनादर होणार नाही. तरी पुन्हा एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय मल्हार.